आज पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं काय पत्रकार नेमकं वीस एप्रिलला कुसुंबा येथे एक चेक पॉईंट लागलेला आहे त्या चेक पॉईंटवर प्राणसाहेबांनी सिक्वे लॉजिस्टिक्सची एक गाडी थांबवली होती त्या गाडीत ड्रायव्हर आणि एक डिलिव्हरी असिस्टंट होता त्यांच्याशी ते त्यांनी काही चौकशी केल्यानंतर विचारलं की गाडीत काय आहे तर त्यांनी सांगितलं गाडीत सोने आणि चांदीचे दागिने आहे नंतर प्राणसाहेबांनी एम आय डी सी पोलीस स्टेशनला ती गाडी पार्क केली आणि इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला इन्फॉर्म केला त्याच्यानंतर इन्कम टॅक्स डिपार्टमेंटची काही चौकशी आपल्याकडे झाली ते आले त्यांनी काही पेपरवर काही बिल्स आपले ऑर्डर करण्याची प्रक्रिया आपला पेमेंटचा मेथड आपला पेमेंटचा मोड आपल्या वेंडर्सची लिस्ट हे आपल्याकडून मागितली ते आपण पूर्ण केल्यानंतर रविवारी संध्याकाळी ते परत गेले आणि गुरुवारी आपल्याला सिक्वे लॉजिस्टिक्सला बोलवून एम आय डी सी पोलीस स्टेशनवर ते गाडी कलेक्ट करण्याचा ऑर्डर एम आय डी सी पोलीस स्टेशनला आला शुक शुक्रवारी संध्या सकाळी सिक्वे लॉजिस्टिक्सचे काही लोक आणि एम आय डी सी पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी यांनी गाडी आपल्या शोरूमनं आणली आणि आपल्या मालची डिलिव्हरी आपल्याला दिली ह्या मालाच्या डिलिव्हरीबद्दल आणि ती गाडी थांबवल्याबद्दल काही गैरसमज जर प्रेसमध्ये झाली असेल तर ती क्लिअर करण्यासाठी ही प्रेस कॉन्फरन्स आज आपण केली आहे त्या गाडीमध्ये टोटल त्या गाडीमध्ये नऊ किलो बावन्न ग्राम गोल्डचे ऑर्नमेंट्स होते अकरा किलो नऊशे ऐंशी ग्राम किमान सिल्वरचे ऑर्नमेंट्स होते आणि एक शंभर ग्राम किमान डायमंडचे ऑर्नमेंट्स होते किती टोटल एकवीस किलो व्हॅल्युएबल ऑर्नमेंट्स होते किती मुद्दे माल होता आकडेमध्ये अप्रॉक्सिमेटली टोटल प्लीज सहा करोड एक्क्याऐंशी लाख रुपयाचा माल होता इन व्हॅल्यू चौकशी केली समाधान म्हणजे काही नाही आम्हाला काही इन्स्ट्रक्शन्स दिले नाही आहे समाधान झालाच असेल नाहीतर गाडी रिलीज केलेली किंवा माल आम्हाला परत दिला नसता तर आम्ही अज्यूम आहे की समाधान झालाच असेल कारण आम्ही जे डॉक्युमेंट्स त्यांनी मागितले त्या डॉक्युमेंट्स त्यांना दिले आणि मालाचे बिल किंवा पेमेंट मोड्स ते सगळे आम्ही त्यांच्याशी क्लिअर करून घेतले आणि म्हणूनच आय थिंक गाडी त्यांनी सोडली आहे तर कुठल्या विभागाने चौकशी केली किती तासपर्यंत चौकशी आयकर विभाग होता जळगावचा आणि नाशिकचा आयकर विभाग होता ते शनिवारी संध्याकाळी आले होते आणि रविवारी संध्याकाळी दुपारी चार साडेचार वाजता ते परत गेले तर अप्रॉक्सिमेटली वीस वीस तास रात्रीच्या वेळी काही चौकशी नव्हती सकाळी ॲक्च्युली चौकशी सुरू झाली होती रविवारी सकाळी कारण नाशिकचे ऑफिसर्स रविवारी सकाळी आठ नऊ वाजता आले होते बाजारभाव माल असेल सहा करोड ऐंशी लाख आयकर विभागाला जी चौकशी चो, करायची होती त्यांनी जी चौकशी केली आमची अशी जे डॉक्युमेंट्स मागितली ती डॉक्युमेंट्स आम्ही त्यांना प्रोव्हाइड केली आणि ती डॉक्युमेंट्स प्रोव्हाइड केल्यानंतर त्यांचं समाधान झालं असेल म्हणून त्यांनी आमचे माल आज रिलीज केलं आहे आणि आमच्याकडे आमचं माल आज पोचलेला आहे आमचं सगळं व्यवहार कंप्लीटली हंड्रेड पर्सेंट पारदर्शक आहे आणि जे होतं जितकं माल आमच्या गाडीत होतं तितके मालाचं बिल त्या गाडीत प्रेझेंट होतं